नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गोपाल पवार आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे रोज वापरातील 50 इंग्रजी वाक्य भाग 3. मित्रांनो, इंग्रजी बोलता येण्यासाठी सराव अत्यंत महत्त्वाचा असतो. तर ही वाक्य मी दोन वेळी रिपीट करणार आहे, तर दुसऱ्यांदा आपण सुद्धा माझ्या पाठीमागे ती वाक्य रिपीट करायची आहे. तर जास्त वेळ न घेता चला सुरू करूयात. This is my watch. हे माझे घड्याळ आहे. This is my watch. हे माझे घड्याळ आहे. You are a girl. तू मुलगी आहेस. You are a girl. तू मुलगी आहेस. How is the weather in Mumbai? मुंबईचे हवामान कसे आहे? How is the weather in Mumbai? मुंबईचे हवामान कसे आहे? How old is your father? तुझ्या वडिलांचे वय किती आहे? How old is your father? तुझ्या वडिलांचे वय किती आहे? I didn't say that. मी असे नाही म्हटले. I didn't say that. मी असे नाही म्हटले. Nobody can bear such an insult. असा अपमान कोणीही सहन करू शकत नाही. Nobody can bear such an insult. असा अपमान कोणीही सहन करू शकत नाही. She was a beautiful girl. ती एक सुंदर मुलगी होती. She was a beautiful girl. ती एक सुंदर मुलगी होती. I am very happy with you. मी तुझ्यावर खूप खुश आहे. I am very happy with you. मी तुझ्यावर खूप खुश आहे. I have to go to Mumbai. मला मुंबईला जावे लागेल. I have to go to Mumbai. मला मुंबईला जावे लागेल. He is my distant relative. तो माझा दूरचा नातेवाईक आहे. He is my distant relative. तो माझा दूरचा नातेवाईक आहे. I am feeling sleepy. मला झोप येत आहे. I am feeling sleepy. मला झोप येत आहे. Which movie would you like to watch? तुम्हाला कोणता चित्रपट पाहायला आवडेल? Which movie would you like to watch? तुम्हाला कोणता चित्रपट पाहायला आवडेल? Which song do you like the most? तुम्हाला कोणते गाणे सर्वात जास्त आवडते? Which song do you like the most? तुम्हाला कोणते गाणे सर्वात जास्त आवडते? My brother has to complete his work. माझ्या भावाला त्याचे काम पूर्ण करायचे आहे. My brother has to complete his work. माझ्या भावाला त्याचे काम पूर्ण करायचे आहे. My mother has to cook the food. माझ्या आईला जेवण बनवायचे आहे. My mother has to cook the food. माझ्या आईला जेवण बनवायचे आहे. When does Ram study? Ram कधी अभ्यास करतो? When does Ram study? Ram कधी अभ्यास करतो? When did you see Ram? तू रामला कधी पाहिलंस? When did you see Ram? तू रामला कधी पाहिलंस? I will call you tomorrow. मी तुला उद्या कॉल करेल. I will call you tomorrow. मी तुला उद्या कॉल करेल. Swati has to come here. स्वातीला इकडे यायचे आहे.
I have to wash the clothes. मला कपडे धुवावे लागतील. I have to wash the clothes. मला कपडे धुवावे लागतील. Where does your brother work? तुझा भाऊ कुठे काम करतो? Where does your brother work? तुझा भाऊ कुठे काम करतो? Where did you take this book from? तुम्ही हे पुस्तक कुठून घेतले? Where did you take this book from? तुम्ही हे पुस्तक कुठून घेतले? What's the conflict किंवा what's the dispute? काय वाद आहे? What is the conflict किंवा what is the dispute? काय वाद आहे? He has just gone. तो नुकताच गेला. He has just gone. तो नुकताच गेला. Ravi has 10 pens. रवीकडे 10 पेन आहेत. Ravi has 10 pens. रवीकडे 10 पेन आहेत. Santosh has two brothers. संतोषला दोन भाऊ आहेत. Santosh has two brothers. संतोषला दोन भाऊ आहेत. Where will you go tomorrow? उद्या कुठे जाणार आहेस? Where will you go tomorrow? उद्या कुठे जाणार आहेस? Why do you talk such nonsense? असे फालतू का बोलतोस? Why do you talk such nonsense? असे फालतू का बोलतोस? It is nothing like that. तसं काही नाही. It is nothing like that. तसं काही नाही. I don't agree. मला मान्य नाही. I don't agree. मला मान्य नाही. He has fever. त्याला ताप आहे. He has fever. त्याला ताप आहे. I have no pen. माझ्याजवळ पेन नाही. I have no pen. माझ्याजवळ पेन नाही. Why did you not go to school today? आज तू शाळेत का गेला नाही? Why did you not go to school today? आज तू शाळेत का गेला नाहीस? What happened? काय झालं? What happened? काय झालं? Let me get ready. मला तयार होऊ दे. Let me get ready. मला तयार होऊ दे. Nothing to worry about. काळजी करण्यासारखे काहीही नाही. Nothing to worry about. काळजी करण्यासारखे काहीही नाही. Where are you going? तुम्ही कुठे जात आहात? Where are you going? तुम्ही कुठे जात आहात? Is Santosh coming? Santosh येतोय का? Is Santosh coming? Santosh येतोय का? Nothing could be better than this. यापेक्षा चांगले काही असू शकत नाही. Nothing could be better than this. यापेक्षा चांगले काहीही असू शकत नाही. We had to repair the scooter. आम्हाला स्कूटर दुरुस्त करायची होती. We had to repair the scooter. आम्हाला स्कूटर दुरुस्त करायची होती. You had to come here immediately. तू लगेच इथे यायला हवे होते. You had to come here immediately. तू लगेच इथे यायला हवे होते.
अंडरस्टूड किंवा गॉट it, समजले का? अंडरस्टूड किंवा गॉट it, समजले का? Few things are not in our control. काही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात. Few things are not in our control. काही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात. He will have to work hard. त्याला खूप मेहनत करावी लागणार आहे. He will have to work hard. त्याला खूप मेहनत करावी लागणार आहे. He will have to say sorry. त्याला सॉरी म्हणावं लागेल. He will have to say sorry. त्याला सॉरी म्हणावं लागेल. My brother is studying. माझा भाऊ शिकत आहे. My brother is studying. माझा भाऊ शिकत आहे.